रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय. स्वामी समर्थ हे विश्व मनोहर, स्वामी समर्थ हे विश्व मनोहर, विश्व मनोहर करती जीवन सुंदर, विश्व मनोहर करती जीवन सुंदर. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय. स्वामी समर्थ ऐसे भक्त वत्सल, स्वामी समर्थ ऐसे भक्त वत्सल, भक्तवत्सल सद्गुरु करुणासागर, भक्तवत्सल सद्गुरु करुणासागर. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, भक्तांची माय जैसी वत्साची गाय, भक्तांची माय जैसी वत्साची गाय. स्वामी समर्थ हेची करुणा मंगल, स्वामी समर्थ हेची करुणा मंगल, करुणा मंगल दूर करती अमंगळ, करुणा मंगळ दूर करती अमंगळ. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, भक्तांची माय जैसी वत्साची गाय, भक्तांची माय जैसी वत्साची गाय. स्वामी समर्थ हेची विश्ववत्सल, स्वामी समर्थ हेची विश्ववत्सल, विश्ववत्सल साथी विश्वाचा भार, विश्ववत्सल साथी विश्वाचा भार. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय. स्वामी समर्थ राखिला ब्रह्मांडी मेळ, स्वामी समर्थ राखिला ब्रह्मांडी मेळ, ब्रह्मांडी मेळ हे ब्रह्मांड नायक, ब्रह्मांडी मेळ हे ब्रह्मांड नायक.
रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय. भक्तांची माय जैसे वत्साची गाय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय. स्वामी समर्थ धन्य गुरु कृपानिधी, स्वामी समर्थ धन्य गुरु कृपानिधी. गुरु कृपानिधी करती गुरु कृपा सिद्धी, गुरु कृपानिधी करती गुरु कृपा सिद्धी. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय. भक्तांची माय जैसे वत्साची गाय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय. स्वामी समर्थ हे श्रीपाद वल्लभ, स्वामी समर्थ हे श्रीपाद वल्लभ. श्रीपाद वल्लभ दत्त पहिले अवतार, श्रीपाद वल्लभ दत्त पहिले अवतार. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय. भक्तांची माय जैसी वत्स्याची गाय, भक्तांची माय जैसी वत्स्याची गाय. स्वामी समर्थ हे नृसिंह सरस्वती, स्वामी समर्थ हे नृसिंह सरस्वती. नृसिंह सरस्वती दत्त दुसरे अवतार, नृसिंह सरस्वती दत्त दुसरे अवतार. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय. भक्तांची माय जैसे वत्साची गाय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय. स्वामी समर्थ दत्त तिसरे अवतार, स्वामी समर्थ दत्त तिसरे अवतार. तिसरे अवतार ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिसरे अवतार ब्रह्मा विष्णू महेश्वर. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय. भक्तांची माय जैसे वत्साची गाय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय. समर्थ गौरव गीत, समर्थ गौरव गीत काव्य विजय रचिले, समर्थ गौरव गीत काव्य विजय रचिले. विजय रचिले स्वामी चरणी अर्पिले, विजय रचिले स्वामी चरणी अर्पिले. रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय, रडू नको बाळा स्वामी भक्तांची माय. भक्तांची माय जैसे वत्साची गाय, भक्तांची माय जैसे वत्साची गाय. भक्तांची माय जैसे वत्साची गाय.